Oh, okay. am okay. हरे हरे तरे हरे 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 राम राम राष्ट्रे हरे राम

I'm

आपण थोडी आपली खोपडी जागृत केली पाहिजे आणि धर्माचा प्रचार करणाऱ्या लोकांना सहकार्य केलं पाहिजे हे अत्यंत गरजेचे आहे सध्याच्या युगामध्ये आता या लेकरांना काय कळायला देव कळतंय का नाही पण ते लेकर तस आपलं हृदय असं करण्यासाठी आपल्याला भगवंताची भक्ती केल्याशिवाय हृदय काय चांगलं होणार नाही तर हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे श्री कृष्ण जन्माष्टमी नगर संकीर्तन होणार आहे रात्री मंदिरवरती अनाउन्समेंट झालीच तर याच्यामध्ये सगळ्यांनी यायला पाहिजे नाही इथून कुठं तरी जेव्हा जेव्हा मोठे उत्सव असतात ते स्वतःहून यायला पाहिजेत कारण हे भगवंताचं संकीर्तन आहे याच्यामध्ये काय कोणाचा स्वार्थ किंवा काय लाभ नाही आहे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम राम ज्यांना ज्यांना भगवंताला भोग करून आणायचे ज्यांनी आणू शकता इथे लावायचे